1 ml म्हणजे औषध घेतलं ना, 2 ml पाणी घेतलं आपण. नमस्कार मित्रांनो, तर आपण चाललो आहे आता कबुतराला औषध आणायला कुणालसोबत. आपल्याला माहीत नाही कोणचं औषध आहे, तर कुणाल बघू कोणतं औषध सांगतोय तो औषध घेणार आहे. तर चला जाऊया मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा कोणतं औषध आहे, म्हणजे तुमच्याहून कोणत्या कबुतराला काय झालं असेल तर त्याला पण औषध तो देऊ शकता तुम्ही. तर चला जाऊया, कुणाल थांबलाय आपल्याला पुढे. Let's go. आपण घेतलाय आता औषध. तर हे बघा, नाव आहे विमरल. तर तुम्हाला पण कोणतं घ्यायचं असेल हा औषध तर मेडिकलमध्ये भेटतं, कोणत्याही मेडिकलला जा तुम्हाला हा औषध भेटेल. तर कसं द्यायचं औषध घरी गेल्यावर मी सांगतोय तुम्हाला, आपले बच्चाला द्यायचं औषध. तर चला जाऊया आपण घरी. हे बघा, तर मित्रांनो आलोय आपण औषध घेऊन कबुतरासाठी, जो बच्चा आहे त्याच्यासाठी औषध आणलंय. तर हा कोणता औषध आहे, विमरल आहे. हे बघा, तुम्हाला दिसत असेल, दाखवतोय. तर हे बघा विमरल. तर कसा द्यायचा ते मी सांगतोय. जर तुम्हाला पण कोणाला घ्यायचं असेल विमरल, म्हणजे कबूतर जर काय खात नसतील, म्हणजे थोडे कमजोर असतील तर औषध हा नक्की द्या. तर कसा द्यायचा मी ते सांगतो आणि कितीला भेटतोय हा औषध तुम्हाला भेटेल 120 नाही तर 100 रुपयाला तुम्हाला मिळून जाईल मेडिकलमध्ये. जर पाहिजे असेल तर नक्की घ्या. ना आता आपण देऊया आपल्या बच्चाला औषध. तर पहिले ना आपण इंजेक्शन असतं तो घेऊया. तर मी तो घेतो, माझ्याकडे आहे. तो पण पाहिजे असेल तो पण मेडिकलला भेटतो 10-20 रुपयाला. आणि या साईडला स्वराज कबूतर बघा काय होतंय काय माहीत नाही आपल्याला. तर औषध देऊया पहिले त्याला. तर मित्रांनो पहिले औषध काढून घेऊया. तर हे बघा, एक छोटंसं इंजेक्शन घेतलं, दिसत असेल तुम्हाला. तर याला खोलले औषधला, जास्ती नाही घ्यायचं, एकदम थोडंच औषध घ्यायचं. तर तुम्हाला मी दाखवत आहे, औषध पडायचं बघा. मित्रांनो मी औषध घेतलं पाहिजे, एकदम थोडंसंच औषध घेतलं आहे. तर आपण यात आता पाणी घेणार आहे थोडं, तर पाणी घेतो. तर मित्रांनो आता आपण घेतलं आहे पाणी, तर पाणी पण थोडं घेऊया. हे बघा, 1 ml म्हणजे औषध घेतलं ना, 2 ml पाणी घेतलं आपण. तर देऊया आपण आता बच्चाला. हे बघा बच्चा आपलं.
बच्चा बाहेर काढला आपण. तर हे बघा, मोरपीस आहे बच्चा, म्हणून त्याची शेपुडा तशी आहे मागून. घे, याला हे औषध देऊया आपण. पी. तर देतो औषध आपण. तर मित्रांनो, दिलं औषध बच्चाला, तर याला आपण ठेवतो आतमध्ये असा. बघूया काय होतंय व्हिडिओमध्ये, मी तुम्हाला सांगत राहणार आहे बच्चा कसा आहे, आपली तब्येत कशी आहे बच्चाची. ना टायगर आहे खालती. तर कुणाकडे ना कोणता असं पक्षी असेल ना छोटे, म्हणजे कुठे भेटत असतील तर नक्की मला सांगा. म्हणजे मी ट्रेन करायचं मला कोणतं पण पक्षी जर असतील तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये, मी येईल घ्यायला. तर आजची व्हिडिओ इथेच एंड करतो. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशा नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय गाईज.